Welcome back to my new vlog. आज आम्ही चाललोय म्हैसूरला एक नवीन साईट मारायला, जी काल रात्री आपण बघितलेली. काम तर फक्त 2 तासाचं आहे असं वाटतंय, पण बघूया किती तास लागतात. चला, थंडीचं वातावरण लय आहे. 12 वाजेपर्यंत थंडी असते सांगलीमध्ये. एल्बो नटल ती पाईपा.
आणि काय लागणार? लागणार आहे.
डिसवायर नाही. चला, एवढं सगळं मटेरियल आपल्याला घेऊन जायचं आहे साईडवर. इथं टकूच इन्व्हर्टर चेकिंग व्हायला 1300 सेकंद पाहिजे. काय डोक्याला ताप आहे रे बाबा. Power, status, language, date and time. काय झालं? सेटिंग तर लावतो बाबा.
झालं ना.
ए तारीख आहे काय? ह्यो महिना आवडता. आता तारीख किती आहे रे?
11 तारीख आहे.
याचा पासवर्ड काय? 00
001.
0 0.
001. तिकडून तिकडच नाही तुम्ही.
ए एर्रामध्ये पासवर्ड माकरा.
2014 लागलो.
सौरभ ऐकून ऐकून टाका पाहिजे बाबा.
1 मिनिट थांब, बघतो.
2014.
इम्रान शिकतील का? बोला की. नाही नाही नाही, उद्या उद्या चालू करणार आहे सकाळी साडेतीन. सकाळी 9 वाजता येणार आहे म्हणून सांगा त्यांना. हां, चालेल.
झाला 2014 आहे बघ.
टाकले 2014. आता याचं कंट्री टाकायचे, इंडिया टाकायचं का युजर डिपेंड टाकायचं?
पाकिस्तान.
युजर डिपेंड, संपला विषय.
इंडिया टाकून पाकिस्तान, पाकिस्तान टाकून.
तर भावांनो, अशा तऱ्हेने आपण सेटिंग लावलेलं आहे.
फोन केलाय कस्टमरने, फोन करलाय, कधी आला आहे बरं.
हां, नॉर्मल झालेलं आहे भावांनो, बघू शकताय तुम्ही 3134 वॅट झालेला आहे. चला, इन्व्हर्टर चालू झालेला आहे. फोटो तर काढूया एक. काल आपण इथं वायरिंग केलं भावांनो आणि डायरेक्ट 3000च्या वरच वॅटेज जनरेशन वाढले. चला, बंद करून जाऊया आता आपण. Bye bye. तर भावांनो, फायनली आपण आपल्या साईटवर पोचून आपलं काम केलेलं आहे. इन्व्हर्टर बिन्व्हर्टर बसवायचं, पायपिंग बिपिंग मारायचं, अर्थिंग सगळं पण काढलेलं आहे, वरती पण पायपिंग झालेलं आहे. आता आपण घेऊया इन्व्हर्टर जोडायला. चला तर भावांनो, फायनली आपलं वायरिंग इन्व्हर्टरचं जोडून झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, मस्तपैकी वारे या कंपनीचा आपण इन्व्हर्टर व्यवस्थित जोडलेला आहे. आणि सौरभ त्याची वर करायला लागला आहे काशी, म्हणजे एरिया जोडायला आपला भाऊ राहुल जायचं स्ट्रक्चर अर्थिंग करायला लागलाय. आता पण तोपर्यंत कचरा काढूया. एवढा कचरा दिसते काय? चला काढा दुसऱ्या. चिकू आले, आवर की रे. हेच काम आम्ही 2 तासात आवरणार होतो भावा, आणि इथं वाजले 2.5 तास. सौरभवर विश्वास ठेवला की असंच आपल्याला धोका मिळतो, त्यामुळे आपण लई सौरभवर विश्वास ठेवायचं नाही भावांनो. चला तर भावांनो, इथला सगळा कचरा आपण काढलेला आहे मस्तपैकी आणि त्या कोपऱ्यात एका बॉक्सात भरून ठेवलं. आता आपण चुली खाली मीटरपाशी MCB आणि RCB जोडायला चला जाऊया. तर भाऊ, आता मी आज आम्ही सर्व कंपनीला 2 तासात काम करतो, पण ते काही झालं नाही. 3 तास तर लागलं मला, 1 तास एक्स्ट्रा गेला, पण काम पूर्ण झालेलं आहे. चला जाऊया. कसलं गाव आहे, नादगोळा गाव आहे बिसूर. जिकडं बघेल तिकडे शेत भावांनो, असं गाव असायला पाहिजे आहे का नाही सौर्या? त्या गावात आम्हाला म्हणजे गाव आमचा सासरवाडी असल्या आहे. कुठलं सुटलं बिसूरमध्ये आम्ही पडीक असते भावांनो काम करायला. माणसं पण चांगली आहेत बिसूरमधली. आम्ही घरला गेल्या गेल्या काम करायला तिने आम्हाला चहा आणून देतात, त्यांना सांगता. चला जाऊया आता आपण.